30 ऑगस्टला आमची फिल्म येणार आहे, आहो विक्रमार्का. पक्का बघा. ह्याचं गाणं अर्चना एन्जॉय करा. जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. मी सध्या तळोजा MIDC कडे जाणारा जो नावड्या फाट्यावरील फ्लायओव्हर आहे त्या ठिकाणी आहे आणि तुम्ही पाहू शकाल की कशा रीतीने त्या ठिकाणी मोठं असं भगदाड पडलेलं आहे. ते भगदाड एवढं मोठं आहे की तेथून जर एखादी गाडी गेली तर निश्चितच तिथे अपघात होऊ शकेल आणि त्या अपघातामध्ये जीव देखील जाऊ शकेल. कारण भगदाड जे पडलेलं आहे ते खालून जर तुम्ही पाहिलं की जवळपास कितीतरी फूट ते खाली आहे. आणि हे सर्व होण्याचं कारण असंच म्हणावं लागेल की निकृष्ट दर्जाचं ब्रिजचं बांधकाम, यामुळेच अशा पद्धतीनं हे भगदाड पडलेलं आहे. सुदैवाने कुठलीही जीवितहानी या ठिकाणी झाली नाही, ही महत्त्वाची गोष्ट असं या ठिकाणी म्हणावी लागेल. परंतु जर दुर्दैवाने जर कोणाचा अपघात झाला तर मात्र निश्चितच त्याच्यामध्ये जीव जाण्याची भीती आहे. सध्या तरी त्या ठिकाणी बघा ना तुम्ही, हे फांद्या लावलेल्या आहेत झाडाच्या आणि त्यामध्ये फांद्या लावल्यानंतर बाबा अपघात होऊ नये किंवा लोकांना ते माहीत हो की इथं भगदाड पडलेलं आहे, अशा पद्धतीने ती थोडी छोटीशी का होईना ती उपाययोजना केलेली आहे. परंतु याच्याने काय होणार नाही, लवकरात लवकर ते भगदाड रिपेअर करावं अशीच मागणी या ठिकाणी केली जाते. तुम्हाला काय वाटतं, अशा पद्धतीचे बांधकाम का होत असतात, याला कोण जबाबदार आहे? असे जर कंत्राटदार असतील तर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे का? याविषयी तुम्हाला काय वाटतं, त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. धन्यवाद.